भारत जगभरात आपल्या जुगाडू नागरिकांसाठी ओळखला जातो, जे नेहमी कोणत्या ना कोणत्या मार्गानं आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तयार असतात. स्वप्न साकार करण्यासाठी आवश्यक ज्ञान असणं गरजेचं असतं, मात्र पैसे आणि संसाधनं त्यांच्याकडे नसल्यानं ते जुगाडातून या गोष्टी जुळवण्याची सवय लावून घेतात. जेव्हा आपल्याला वाटतं की आपण हे करू शकणार नाही, तेव्हा आपण काहीतरी जुगाड वापरून काम करून घेतो. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्येही काहीतरी असंच पाहायला मिळतंय. नक्की काय घडले पाहूया. त्याआधी तुम्ही bindhast marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. ट्विटरवर व्हायरल होत असलेला एक व्हिडिओ दाखवतो की जुगाडू मानसिकता लोकांना कशी मदत करू शकते आणि त्यांचं जीवन सोपं करू शकते. व्हिडिओमध्ये काही लोकांनी मिळून एक देशी हातपंप तयार केलाय, जी जास्त प्रयत्न न करता तलावातून पाणी काढू शकते आणि त्यांची साधी कल्पना इंटरनेटवरती खूप लोकप्रिय झाली. क्लिपमध्ये एक माणूस टायर, लांब लाकूड आणि लांब प्लास्टिक पाईपपासून बनवलेला देशी हातपंप पाण्यात बुडवताना दिसत आहे. प्लास्टिक पाईपला एक छिद्र आहे, ज्यामुळे टायरमध्ये जाणारे पाणी त्यातून बाहेर पडत आहे. काही सेकंदात विहिरीतील पाणी सहजपणे बाहेर काढले. हे पाहून लोक खूप चकित झालेत, कारण ही एक देशी पद्धत आहे आणि ती आपल्याला वारंवार दिसत नाही. व्हिडिओ शेअर करताना वापरकर्त्यांनी कॅप्शनमध्ये लिहिलंय, अभियंता होण्यासाठी तुम्हाला कोणत्याही पदवीची गरज नाही. हा 12 सेकंदाचा व्हिडिओ 2 लाखांहून अधिक वेळा पाहिला गेलाय आणि हजारो लोकांनी त्यावर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.